एक मोठी बातमी पुण्यातून. पार्थ पवारांचा मुंढव्यामधल्या जमीन घोटाळा प्रकरणी एक महत्त्वाची अपडेट आहे. जमीन प्रकरणातील फरार आरोपी शीतल तेजवानीच्या अडचणी आता वाढण्याची शक्यता आहे. शीतल तेजवानीची इमिग्रेशन विभागाकडून माहिती मागवण्याची तयारी सुरू आहे. बावधन पोलिसांकडून ही माहिती मागवली जाईल. शीतल तेजवानीनं परदेशात पलायन केल्याचा पोलिसांना संशय आहे. शीतल तेजवानीवर बावधन आणि खडक या दोन्ही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हाही दाखल आहे. शीतलच्या पतीवर बेचाळीस कोटींचं तर शीतलच्या कंपनीवर सहा कोटींचं कर्ज आहे. तर या सगळ्या प्रकरणाचे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी Miki Ghai आपल्या सोबत आहेत. मिकी, आता शीतल तेजवानीला पकडण्यासाठी पुणे पोलिसांनी कशी पावलं उचलली आहेत?
माधवी, जर आपण बघितलं तर पोलीस गेले काही दिवस शीतल तेजवानीचा शोध घेत आहेत. Pimpri Chinchwad या ठिकाणी तिच्या निवासस्थानी पोलिसांची टीम गेली होती. शीतल तेजवानीचं पुण्यातील कोरेगाव पार्क या परिसरात देखील दोन घरं आहेत, तिथं देखील पोलिसांनी शोध घेतलेला आहे. मात्र ती अजून कुठं आहे पोलिसांना ती सापडत नाही. त्यामुळं आता ती विदेशात तर पळून गेलेली नाही ना, अशा देखील पोलिसांना संशय आहे आणि त्यामुळं बावधन पोलिसांनी आता इमिग्रेशन ऑफिसशी या संदर्भात संपर्क साधलेला आहे. पत्रव्यवहार या ठिकाणी सुरू केला जातोय. तिची माहिती मागवली जाते, ती कुठं विदेशात तर पळून गेलेली नाही ना, यासाठी ही सगळे डिटेल्स तिच्या तिचे मागवले जात आहेत. गुन्हा दाखल आहे तिच्यावर. याच्या अगोदर देखील Pimpri Chinchwad पोलीस स्टेशनमध्ये, आता Bavdhan Police स्टेशन आणि Khadak Police स्टेशन या सगळ्यांची माहिती इमिग्रेशन ऑफिसला या ठिकाणी कळवली जाणार आहे. कारण तिने मोठ्या प्रमाणात लोकांचं फसवणूक केलेली आहे, सरकारची फसवणूक केलेली आहे, आर्थिक गैरव्यवहार या ठिकाणी केलेले आहेत आणि हे सगळे या संदर्भातले डॉक्युमेंट्स हे इमिग्रेशन ऑफिसला देखील देण्यात आलेले आहेत. आणि तिचे सगळे डॉक्युमेंट्स, अर्थात तिने कुठं कुठं प्रवास केलाय का, एवढ्यात तिने कुठ ती कुठं गेली आहे का आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर ती विदेशात पळून तर गेली नाही ना, या सगळ्या संदर्भातली माहिती आता पोलिसांकडून मागवली जाणार आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर ज्या पद्धतीने हा सगळा गैरव्यवहार झालेला आहे, सरकारची फसवणूक झालेली आहे आणि जे जमीन मालक आहेत त्यांची देखील फसवणूक झाली आहे आणि त्यामुळं हा संपूर्ण प्रकार आता आर्थिक गुन्हे शाखेकडे देखील वर्ग वर्ग करण्यात आलेला आहे. EOW कडे एक स्पेसिफिक टीम यावर काम करणार आहे. जे हे सगळे डॉक्युमेंट्स आहेत ते देखील गोळा केले जाणार आहेत. कारण सरकारकडे म्हणजे अर्थात दस्तावेज करताना जे कागदपत्र तिने सादर केले होते ते खरे आहेत का खोटे आहे हे सगळं काही त्याच्यामध्ये तपासलं जाणार आहे. त्यामुळं EOW आर्थिक गुन्हे शाखेकडे हा संपूर्ण जो गुन्हा आहे तो वर्ग करण्यात आलेला आहे. मात्र सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे ती विदेशात पळून गेली नाही ना, याचा संशय पोलिसांना आहे आणि त्यासाठी इमिग्रेशन ऑफिस कडून देखील तिची संपूर्ण माहिती मागवली जाणार आहे.
नक्कीच हा व्यवहार रद्द करण्याच्या दृष्टीनं शीतल तेजवानी सापडणं खूप गरजेचं आहे आणि आता ती सापडण्याच्या दृष्टीनं, तिला पकडण्याच्या दृष्टीनं पोलिसांनी महत्त्वाची पावलं उचलायला सुरुवात केली आहे.
कारण तिच्यावर सहा कोटी आणि तिच्या
मिकी, तू राहा सोबत, आणखी महत्त्वाच्या बातम्यांवर तुझ्याकडून अपडेट.